केलं, अशा मोदीनं बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन दुसरं मोठं पाप करू नये. बाळासाहेब ठाकरे यांचा आत्मा तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही आणि हा शाप तुम्हाला आधीच दिलेला आहे, लक्षात घ्या. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे सगळे झुटों के सरदार यांनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये फक्त विष पेरण्याचं काम केलं. नरेंद्र मोदींनी काय केलं या देशासाठी? नरेंद्र मोदींनी या भारताला एक नवा मंत्र दिला. हा नवा मंत्र काय? या देशामध्ये एक नया मंत्र दिया नरेंद्र मोदी जी ने, काम धंदा मंदम. मन.